हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत फळं कशी साफ करायची, कशी साफ करून खायची, का खायची याची वैज्ञानिक कारणं न सांगता अगदी घरगुती टिप्समध्ये अगदी छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओला आधीच लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब जर अजून केलं नसेल तर सबस्क्राईब आवर्जून करा. तर ही फळं जेव्हा आपण विकत घेतो तेव्हाही फ्रेश असतात, अजून 4 दिवसांनी तिथे घ्यायला गेलो तरी फ्रेश असतात. तर ती कशी, यावरती एक वेगळ्या प्रकारची लेअर असते जी आपल्याला दिसत नाही आणि आपण ही फळं घरी आणल्यानंतर न धुता खाल्ल्याचे खूप वाईट परिणाम पण होऊ शकतात. कारण याच्यावरती जी लेअर असते ती आपल्याला अशी दिसत नाही, पण ती असते, बऱ्याच व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. तर फळं घरी आणल्यानंतर खूप कडक अशा पाण्यात नाही, पण कोमट पाण्यात मीठ टाकून किंवा विनेगर टाकून तुम्हाला जितकीशी फळं खायची आहेत तितकी फळं एक 2 मिनटं किंवा 5 मिनटं भिजवून ठेवा आणि त्यानंतर कापून खा. त्यातली घाण वगैरे स्वच्छ करा. आणि फळं का खायची, तर बऱ्याचदा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची क्रेविंग होत असते. खरं तर व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला यामधनं निघणारी घाणसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर बऱ्याचदा आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी खाण्याची क्रेविंग होत असते, तर ती क्रेविंग थांबवण्यासाठी तुम्ही जेव्हा फळं खातात तेव्हा त्यांचा तुमच्या आरोग्यावरती, तुमच्या शरीरावरती खूप जास्त प्रमाणात फरक पडत असतो. त्यामुळे जर तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारचं काही खावंसं वाटत असेल तर तुम्ही आवर्जून फळं खा. म्हणजे इतर कोणत्याही गोष्टी, चपाती भाजी खाल्ल्याने पण कॅलरीज, फॅट्स वगैरे वाढतात. त्यामुळे चपाती भाजी, मॅगी, नूडल्स, पास्ता, पिझ्झा वगैरे खाण्यापेक्षा तुम्ही फळं खाल्लेली कधीही चांगली असू शकतात. तर आणि त्यानंतर आपली एनर्जीसुद्धा चांगली राहते फळं खाल्ल्यामुळे. तर फळं साफ कशी करायची हे मी तुमच्यासोबत शेअर करते अगदी झटपट. तर चला तर मी ती प्रोसेस सुरू करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी इथे एक छोटासा बाऊल किंवा पाटी घेऊन घेतलेली आहे, त्यामध्ये कोमट केलेलं पाणी घेतलेलं आहे. अगदी झटपट आहे, पण मी अगदी छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पाणी तुम्ही कमी जास्त करू शकताय. त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते. मीठ निर्जंतुकीकरणाचं काम करतं, त्यामुळे मीठ टाकून घेते मी. तुम्ही हवं तर विनेगरही टाकू शकता. तर बघू शकता, आत्ता मला 2 ॲपल खायचे आहेत, तर मी ते 2 ॲपल यात टाकून घेते आहे. तर बघू शकता, हे 2 ॲपल मी आज थोड्या वेळासाठी भिजत घालणार आहे. 5 मिनटं असे भिजू द्यायचे आणि त्यानंतर बघूया. तर मी इथे थोडेसे हाताने फळं स्वच्छ करून घेते आहे. वरचे लेअर, खालचे वरची घाण काढून घेण्याचा प्रयत्न करते. याच पद्धतीने गरम पाण्यात टाकल्यानंतर सुद्धा तुम्हाला हाताने ते फळं चोळून स्वच्छ करायचे आहेत.
तर बघू शकताय किती सारी घाण निघाली आहे त्याच्यामध्ये. तर आपण यात घाण काय काय निघाली आहे ते बघूयात आता बेसिकली. तर यात घाण काय काय निघाली बघूयात. बघू शकताय किती छोटी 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 घाण निघालेली आहे. आणि इथे बघू शकत असाल तर एक कोळ्याचं छोटंसं पिल्लूसुद्धा आहे, जे फळाच्या या भागात बऱ्यापैकी अळ्या किडे अडकून बसतात. तर इथे तुम्हाला दिसत असेल, ॲक्च्युली कॅमेऱ्यामध्ये ते तितकंसं दिसत नाही आहे, बघू शकताय इथे कोळ्याचं एक पिल्लू आहे. तर या पद्धतीची घाण बऱ्याच फळांमध्ये असते. तर तुम्ही ते आधी स्वच्छ करून घेत जा आणि मग खायला देत जा, कारण बाहेरच्या बाकीच्या गोष्टी किती प्रमाणात साफ केलेल्या असतात काय हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे तुम्ही अजून बघू शकत असाल तर ते काय मलाही माहीत नाही आहे, घाणच आहे असं वाटतं आहे मला पण. घाणच आहे जी ॲपलमध्ये होती. तर आजचा अगदी छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की सांगा आणि सबस्क्राईब आवर्जून करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच छोट्याशा टिप्स घेऊन भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.